मित्रांनो, अठरा तारखेला मैदान होतं आहे. मैदान कुठं होतं आहे तर यमाई देवीचं जे औंधचं मंदिर आहे त्याच्या पायथ्यालगत गाव आहे गणेशवाडी, त्या ठिकाणी मैदान होतं आहे. मैदान एक बैल आणि एक आदत असं होतं आहे. तर विचारूया कशा पद्धतीनं रूपरेषा असेल मैदानाची, कशा पद्धतीनं होणार आहे. पूर्ण यात्रा कमिटी आलेले, तर विचारूया काय काय गोष्टी. या माझ्याबरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
का काय औचित्य साधून हे मैदान आयोजित केलेलं आहे?
हे श्री गजानन देवाच्या यात्रेनिमित्त अ, हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. हां, हे दुसरं वर्ष आहे आमचं.
किती वर्ष आहे? हो. पहिल्या वर्षाचा काय अनुभव होता?
पहिल्या वर्षीचा अनुभव चांगलाच आहे, त्याच्यात काय म्हणजे शंका नाही.
हम्म.
बैलगाडीवानांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला होता आणि याही वर्षी बैलगाडीवानांनी आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद द्यावा एवढीच कमिटीकडून इच्छा आहे आमची.
हम्म. हम्म. गेल्या वर्षी ओपन घेतलं मैदान, ह्या वर्षी आदत का?
ह्या वर्षी आदत घेतलं म्हणजे अं, गेल्या वर्षी ओपन घेतलं, या वर्षी आदत घेतलं. वासरांना चांगल्या प्रकारे वाव मिळावी म्हणून हे यावर्षी आदतचं घेतलेलं आहे.
हम्म. बरं, वासरांना वाव मिळवण्यासाठी सांगितलं मैदान घेतलं. आता मैदानाची रूप रेषा कशी आहे, बक्षीस अशी सांगा, बक्षीस कसं कसं ठेवलंय?
अ, प्रथम क्रमांक येईल पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक पस्तीस हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक पंचवीस हजार पाचशे पंचावन्न, चतुर्थ क्रमांक पंधरा हजार पाचशे पंचावन्न, पंचम क्रमांक दहा हजार पाचशे पंचावन्न, सहावा क्रमांक सात हजार सातशे सत्याहत्तर, सातवा क्रमांक पाच हजार पाचशे पंचावन्न.
प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फीस साडेपाचशे रुपये राहील.
पाचशे पन्नास रुपये प्रवेश फी. आता प- आता अम, प्रवेश फी झाली, पण मैदानाची नावनोंदणी कशी असणार आहे? म्हणजे चालू झाली का, कधी करणार आहे, क- कशा पद्धतीने नावनोंदणी असणार?
मैदानाची नाव नोंदणी दहा तारखेपासून चालू झालेली आहे आणि ही नोंदणी सतरा तारखेपर्यंत रात्री संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत चालू आहे.
हम्म. बरं, लॉट्स कधी पाडणार काय?
लॉट्स ज्या पद्धतीनं नोंदणी होईल त्या पद्धतीने सतरा तारखेला संध्याकाळी ठरवले जाईल.
बरं, म- जसे गाड्यांची नाव नोंदणी होईल त्यानुसार काय काय ब- वेळेनुसार अ, बदल केले जातील. तर आता बैलगाडी मालक आहेत त्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं नक्की किती फुटाचं रान आहे, काय कशा पद्धतीनं फाटे आहे ते सांगा.
फाटीची लांबी साडेसातशे ते आठशे फूट आहे लांब आणि रुंदी आता आत चौदा फूट आहे.
बरं मित्रांनो, प- जवळून दाखवतो तुम्हाला फाटी. फाटी कशी आहे बघा. आता रान त्यांनी सांगितलं कमी आहे, साडेसातशे फुटाचं रान आहे. तर हे थोडं म कटणाचं आणि मातीचं रान आहे आणि ह्या रा रानात वस्त्रांना पळण्याचा एक फायदा होईल. आणि फाटी बघू शकता, फाटी चौदा फूट आहे.
तर अ, फाटी चांगली आहे. तर आता जे इथले स्थानिक जे बैलगाडी मालक आहेत, वासरं सांभाळणारे, या तुम्ही. आता काय होतं, तुम्ही स- इकडे तिकडे जात असता, सगळी मैदानं बघताय, काय सांगाल कशा पद्धतीनं आहे? खरं खरं सांगा, कशा पद्धतीने हे मैदान आखणी केले?
हे रान वासरांना पळायसाठी एक नंबर रान आहे.
हम्म, हम्म.
माती प्लस कटनाचं रान आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा अडथळा नाही वासरांना येणार.
हम्म. हम्म.
आणि सगळे आपल्यापाशी दोन आहेत आता.
तुमच्याकडे किती वासरं आहेत आत्ता? दोन आहे, पळावणार.
हो.
बर. तर अ, पुन्हा काय काय क- गोष्टी विचारूया. आता मला सांगा की इथं काय काय अडथळाजनक स्थिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं अ, ओढा असेल, त्याच्यानंतर बांध असेल, विरा आहे का?
नाही नाही, मैदान एकदम क्लिअरमध्ये आहे. काय इथं बांध नाही, ओढा नाही, काय सुद्धा अडचण येण्यासारखी कुठलीही गोष्ट नाही आहे इथं.
हम्म. हम्म. बाकी सोय केलेत का? ॲम्ब्युलन्स असेल, पाण्याची सोय असेल?
हां, बाकीची सोय त्या दिवशी केलेली आहे. ॲम्ब्युलन्स तर आहेच आणि पाण्याचे टँकर पण आम्ही इथं आणून सोडणार आहे की जेणेकरून बैलगाडीवानांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होता कामा नये, त्यांच्या त्यासनी सगळ्या सुविधा इथं मिळाव्यात.
हम्म. हम्म. टेक्निकल गोष्टी विचारूया. निकाल कशा पद्धतीनं राहील जर गटाला असं म्हणाले तर?
निकाल हा गटाला समान आले तर दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिला जाईल.
हम्म.
सेमीला सामना झा दोन्ही गाड्यांना दोन दोन्ही बैलगाड्यांचं संगनमत करून निकाल दिला जाईल.
निकाल कसा असेल, म्हणजे कुठलाही अवयव पुढं असेल तसंच अ, ठेवलेला जसं संघटनेचा नियम आहे?
हो, जसं संघटनेचा नियम आहे त्या पद्धतीनेच ब बैलांचा कोणताही अवयव पुढे असेल त्याला निकाल दिला जाईल.
हम्म. बरं. तर मित्रांनो बघा, असं एक अ, मैदान होतं आहे. आदत अ, वासरांना वाव देण्यासाठी हे मैदान होतं आहे. जाता जाता जे बैलगाडी मालक आहेत त्यांना काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांनी या मैदानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यावा आणि ही यात्रेचं मैदान आहे, त्याच्यामुळं अ, प्रत्येक बैलगाडीवानांनी या मैदानाला अवश्य भेट द्यावी.
हम्म. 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 बरं.
हां.
भेट द्यावी म्हणले, पण लोकेशन सांगा, कसं आहे, कसं यायचं इथं?
लोकेशन औंधवरून येऊ शकता, परत पुसेसावळीवरून येऊ शकता आणि पूर्वेकडच्या बाजून म्हणलं तर पैसे पैसेकडून येऊ शकता.
हम्म.
औंधवरून तीन किलोमीटर आहे, पुसेसावळीवरून पाच किलोमीटर आहे आणि पळशीवरून दहा ते बारा किलोमीटर आहे.
हम्म. हम्म. बरं. ऑनलाईनचे नंबर मी याच्यामध्ये कमेंट्समध्ये टाकेन, व्हिडिओमध्ये बी टाकेन. तिथं जाऊन अ, नावनोंदणी करा आणि आदत वासरांना एक अ, चांगला प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न या कमिटीने केलेला आहे, गणेशवाडी कमिटीने केला आहे, यात्रा कमिटीने. तर अ, या अठरा तारखेला एक चांगल्या प्रकारचं मैदान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त नावनोंदणी करा. भेटा आता अठरा तारखेला, अठरा एप्रिल. धन्यवाद.